मालाड इथले अक्सा गावातील प्राचीन आणि 500 वर्षे जुने श्री मुक्तेश्वर मंदिर इथं अज्ञात व्यक्तींनी मंदिरातील नंदीची मूर्ती तोडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना 22 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी अंदाजे 6:30 वाजता उघडकीस आली, जेव्हा मंदिराचे पुजारी नियमित पूजेसाठी मंदिरात गेले असता त्यांना ही विध्वंसक कृती दिसून आली. श्री मुक्तेश्वर मंदिर हे अक्सा गावातील श्रद्धेचं आणि धार्मिक आस्थेचं केंद्रस्थान असून गेल्या 5 शतकांपासून गावकऱ्यांचा विश्वास या ठिकाणी जोडलेला आहे. अशा पवित्र स्थळी झालेल्या या अपमानास्पद कृतीमुळे संपूर्ण गावात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तात्काळ मालवणी पोलीस ठाण्यात धाव घेतली. या घटनेची गंभीर दखल घेऊन मुंबई सचिव आणि भाजपा प्रवक्ते श्री विनोद शेलार स्वतः पोलीस ठाण्यात दाखल झाले. रात्री उशिरा 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती सुद्धा स्थानिकांनी दिली. आज सकाळी विनोद शेलार यांनी अक्सा गावाला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला आणि लवकरच आरोपींना अटक केली जाईल असं आश्वासन दिलं.
मी आता स्वयंभू मुक्तेश्वर महादेव मंदिराकडे अक्साला आहे. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, 500 वर्ष जुनं स्वयंभू मंदिर आणि नुसतं अक्साचं नाही किंवा एरंगळ, भाटी, मड, मारवेचं नाही, तर मालाड नाही, मालाडच्या बाहेरच्या सर्व लोकांचं श्रद्धेचं प्रतीक असलेलं मंदिर आहे. आणि एवढी वर्ष सर्वांनी आमच्या गावकऱ्यांनी जतन केलेलं आहे. म्हणजे आजकाल ह्या टाईपची मंदिरं, हे कोकणाच्या धाटणीवर ठेवलेली मंदिरं मिळणं कठीण आहे. आणि अशा मंदिरामधले नंदीला, ज्या नंदीच्या परवानगीने भाविक महादेवाच्या दर्शनाला जातात, त्या नंदीचं मूर्तीचं विभंजन झालंय. ही अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. आणि दगडाची मूर्ती आहे, ही ज्या चबुतऱ्यावर आहे त्या चबुतऱ्यावर हलवली आहे अशा पद्धतीचं भासतंय आणि भासतंय नक्कीच आहे. आणि त्यांचा कान, बॅकचा पोर्शन ज्या पद्धतीने तोडलाय, आपल्या सर्वांच्या श्रद्धेला मोठा धोका पोचलाय. म्हणजे हिंदुत्व हे देशाचं मूळ आहे आणि आमच्या सर्वांचं अभिमानाचा मुद्दा आहे हे मुक्तेश्वर महादेव मंदिर. आणि त्या आमच्या श्रद्धास्थानाला धोका पोचलाय असं मला वाटतंय. काल 6:30च्या किंवा 4 ते 6:30च्या मध्ये ही घटना घडली. मला नंतर कळल्यानंतर मी प्रल्हाद भाऊंना फोन केला. मी स्वतः पोलीस स्टेशनला 3-2:30 पर्यंत होतो. आम्ही FIR complete केला. काल पोलिसांना सांगितलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. काल सिनियर इन्स्पेक्टर आले, मग ACP पण आले, मग DCP पण आले. येणाऱ्या दिवसामध्ये जे माणुसकीला ज्याचा अपमान करणार आणि आमच्या श्रद्धास्थानाला ठेस पोचणारा हे गैरकृत्य ज्याने कोणी केलं आहे त्याला दंडित व्हायलाच लागेल आणि कठोरातला कठोर दंडित व्हायला लागेल. कारण ह्याच्यामध्ये हे जाणून बुजून झालेलं दिसतंय. हिंदुत्वाशी अशा पद्धतीने खेळ करणं हे आम्ही हिंदू कोणीही सहन करणार नाही. हा, आणि हा विषय फार आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे. पोलिसांनी आज 6 टीम केलेल्या आहेत. माझा सकाळी डीसीपीशी 2-3दा बोलणं झालं, तर 3 टीम लोकल पोलीस स्टेशनच्या 3 टीम बाहेरचे पोलीस आणून त्यांनी इन्व्हेस्टिगेशन चालू केलंय. आम्ही आजचा दिवस त्यांना देतोय, वाट बघतोय ते काय करतात. जर ह्याच्यामध्ये, आणि मी आपल्या गावकऱ्यांना पण विनंती करेन की पोलीस आपलं काम करतील, पण आपल्यापैकी कोणाला काही इन्फॉर्मेशन असतील.
त्यांनी या संदर्भात मुंबई पोलीस अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांना देखील माहिती दिली असून सखोल चौकशी सुरू असल्याचं पोलीस सूत्रांकडूनही कळत आहे. या घटनेनंतर शेलार यांनी मंदिर परिसराची सुरक्षा वाढवण्यासाठी 6 CCTV कॅमेरे लावून दिले आहेत, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना भविष्यात पुन्हा घडणार नाहीत. याप्रसंगी विधानसभा निरीक्षक समाजसेवक संजय सुतार, भाजप उपाध्यक्ष महेश पाटील, आकाश रणधीर तसंच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. समाजसेवक संजय सुतार यांनीही गावकऱ्यांना भेटून त्यांना धीर दिला आणि प्रशासनाकडून तातडीनं कारवाईची मागणी केली. या घटनेमुळे अक्सा गावात धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून ग्रामस्थांनी प्रशासनाकडे आरोपींना त्वरित अटक करण्याची मागणी केली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.